बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं नाव श्रद्धा चौधरी आहे. मी आज रायबा पिक्चर बघायला आली आहे, रायबा इमानदार. आणि मला ते बघून आणि खरंच रियालिटीमध्ये असं होते.
तुमच्या डोळ्यात अश्रू दिसतात, तुम्ही खरोखर रडले, तुम्हाला ग्लिसरीनची गरज नाही वाटली का?
नाही, मला गिरसनची गरज नाही वाटली. जे जे ते कार्यकर्ता जे होते आणि त्याच्या कार्यकर्त्यासोबत तसं होते, मला माहिती आहे, म्हणून माझ्या पण डोळ्यात पाणी आलं. आणि खरंच पिच चित्रपट बघण्यालायक आहे आणि तुम्ही सगळेजणं बघायला या, हीच माझी विनंती. आणि सचिन घोळे सरांचं मी खूप मनापासून करते की त्यांनी इतकं छान चित्रपट आणि इतकं छान निर्माता केलं, मला खूप आवडलं. आणि असं म्हटलं तर मला एक एकदा मला पण चान्स द्या, मला पण खूप आनंद होईल. अशा चांगल्या चित्रपटामध्ये मी पण सहभागी व्हावं, मला असं वाटते म्हणून. आणि चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे स-
चित्रपटाचा शेवट आवडला का?
हो, शेवट तर एवढा म्हणजे अ, विस्मरणीय होता की त्याच्यामध्ये एकदम तो कार्यकर्ता जो आहे इमानदारीने काम करते आणि एकदम त्या कार्यकर्त्याचा एकदम शेवट होऊन जातो आणि तेच बघण्यालायक विस्वर विस्मरणीय होतं. तेच मी बघू शकले नाही, त्याचमुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं.
कार्यकर्त्याला येणाऱ्या निवडणुकीत तिकीट मिळायला हवं का?
हो.
की फक्त पैसे देऊन पक्षाचा निर्णय?
नाही नाही, गरीब माणसाला पण एखादी वेळा म्हणजे चान्स मिळावा, मलाही असं वाटते.
नाही.
जो इमानदारीने काम करतो त्याला नेहमी एक ना एक वेळा.
बदल तुम्हालाच घडवायचा आहे, तुम्ही मतदार आहात, उमेदवारीकडे लक्ष द्याल का सगळ्या राजकीय पक्षांच्या?
हो.
चित्रपट बघून काय बोध घेतला?
आम्हाला हे समजलं कार्यकर्त्यांसोबत काय होतात आणि काय असं हे समजतात आणि काय काय काम करतात, किती धावपळ करतात, कोणाच्या घर कदर किंमत बी नसते आणि कदर पण नसते व्यक्तिगत महत्त्वाची. जसं आज आम्हाला ह्या पिक्चर बघून ते महत्त्व समजलं, व्यक्ती महत्त्व काय आहे बा.
मग मतदान करताना लक्षात ठेवा.
खूप खूप धन धन्यवाद सरांचं.
कोणाला मिळाली आहे?
सचिन दादा घोडमारचा विजय असो.
घोडे घोडे.
रायबा इमानदारला लक्षात ठेवाल का?
हो.
आणि खरंच बघा सगळ्यांनी चित- चित्रपट बघा आणि आनंद घ्या आणि दुःख पण घ्या.
रडले का?
मला तर रड आला. स- सचिन सचिन भाऊ घोडे यांचा धन्यवाद, खूप विजय हो.
आणि अभिनंदन चित्रपटासाठी.
स-
सचिन भाऊ घोळे यांना सर्वांकडून अभिनंदन.